नमस्कार, मी अश्विनी जयपाल, navimumbaisawad मध्ये आपले स्वागत. नवी मुंबई बेलापूर येथे मुख्य कार्यालयासमोर भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखालील जनआंदोलन पुकारण्यात आले. यामध्ये विविध क्षेत्रातील पदाधिकारी मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत शिरवणे आणि जुईनगरमधील मैदान वाचवण्याकरिता हे आंदोलन छेडण्यात आले होते. यामध्ये असंख्य महिला भगिनी, पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हक्काचे मैदान आमच्या हक्काचे. आणि कोण म्हणतोय देणार नाही? आणि कोण म्हणतोय देणार नाही? लोकनेते दिबा पाटील साहेबांचा लोकनेते.
शिरवणे जुईनगर परिसरामध्ये कृत्रिमरित्या त्या ठिकाणी तयार झालेली मैदानं, जे चुकीचे नियोजन सिडकोनं केलेलं होतं, त्याच्या अनुषंगानं एकही मैदान उपलब्ध नसल्यामुळं कृत्रिमरित्या मैदानं तयार झालेली होती. त्या ठिकाणी अनेक वर्ष तिथले खेळाडू त्या ठिकाणी खेळतात, वयोवृद्ध त्या ठिकाणी जातात, विरंगुळा म्हणून त्या ठिकाणी फिरतात, माझ्या सगळ्या माता भगिनी त्या ठिकाणी फिरतात. अशा पद्धतीचे मैदानं, जी मैदानं महापालिकेनं पहिल्या त्यांच्या डीपी प्लॅनमध्ये मंजूर केलं, मंजुरीच्या नंतर तो अंतिम मंजुरी झाल्यानंतर शासनाच्या नगरविकास खात्याकडे दिल्याच्या नंतर महानगरपालिकेने स्वतंत्र शुद्धीपत्रक काढून सदरचा त्या ठिकाणी असलेला मैदानाचा भूखंड हा होल्डिंग पॉईंटसाठी देण्यात यावा अशा पद्धतीचं आरक्षण रद्द करण्याचा घाट या महापालिकेने केलेला आहे. एवढं पाप महापालिकेने केलेलं आहे. हे मैदान आहेत, भविष्य आणि आत्ताची गरज आहे. ही गरज ओळखून तरी त्यांनी त्या ठिकाणी अस्तित्वात अजिबातच नसलेल्या सोयी सुविधा याचा विचार करून मैदानं ठेवलेली असताना रद्द करणं कितपत योग्य आहे? आणि महानगरपालिकेनं ते ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी खेळी खेळलेली आहे ही फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी आहे, कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी काढण्यासाठी आहे. नाहीतर त्या ठिकाणी तुमच्या माहिती करता सांगतो, जर मैदानावरचा भराव काढायचा आहे मग शहात्तर लाखाचं झाडं लावण्याचं टेंडर का काढलं? मग त्या ठिकाणी आणखी पंचवीस ते तीस लाखाची मोठी झाडं दुसऱ्या ठिकाणी आणा आणि तिथं लावा, मग तिथं भराव काढायचा आहे, मग ही टेंडर काढण्याचं गरज काय पडली? परत सात सात कोटीचं भराव काढायचं, त्या ठिकाणी मुलांना देशोधडीला लावायचं, हे कामधंदे महापालिकेचे आहेत का? म्हणून महापालिकेची नैतिक जबाबदारी आहे. भविष्य काळामध्ये मैदानं तयार होणार नाहीत. मैदानं जी आता आहेत ती त्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजेत. याचिकाकर्त्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याबाबतची आदेश पारित माननीय उच्च न्यायालयाने केलं होतं, परंतु भराव काढण्याचा नाही. मग अशा वेळेला त्या ठिकाणी का अतिक्रमण मुक्त केल्यानंतर भराव काढण्याचं टेंडर काढण्याचं पाप ही महापालिका करते? उलट महापालिकेनं बाजू मांडायला पाहिजे की खेळाडूंची गरज आहे, ग्रामस्थांची गरज आहे, भविष्य काळामध्ये ह्या गोष्टींची गरज आहे. साडेबारा टक्के प्रमाणे प्लॉट दिले, परंतु पावणे चार टक्के सिडकोने कट केलेत. मग ते सोयी सुविधांसाठी आमचे केलेले तीस टक्के तीस टक्के कमी केलेले भूखंड आहेत कुठे? हे महापालिकेने त्या ठिकाणी शासनाने आपल्या या सिडकोला विचारला पाहिजे. आम्ही या ठिकाणी आलोय मैदान बचावासाठी, मैदान वाचले पाहिजेत हा संकल्प प्रत्येकाचा आहे, हा निर्धार प्रत्येकाचा आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी खेळाडू आणि आमच्या माता भगिनी आणि सगळे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आल्यात, पोटतिडकीने या ठिकाणी सांगतात होय आपली मैदानं वाचली पाहिजेत. आम्ही तो एल्गार माननीय आमचे लोकनेते दिबा पाटील साहेबांचा आदर्श म्हणून पुन्हा एकदा संघर्षाला इथं तयार झालेलो आहोत. मैदानी आमच्या हक्काचे आहेत आणि ते मिळालीच पाहिजेत.
या.